नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय पौष्टिक असे गाजराचे लाडू बनवलेले आहेत. तर आपण नेहमीच गाजराचा हलवा बनवतो किंवा गाजराची भाजीसुद्धा बनवली आहे. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने गाजराचे लाडू बनवलेले आहेत. तर आपण यामध्ये अजिबात खवा वापरलेला नाही किंवा मिल्क पावडरचा सुद्धा वापर केलेला नाही, तरीसुद्धा आपले लाडू जे आहेत ते अगदी छान आणि एकदम चविष्ट झालेले आहेत. तर बनवायला इतके सोपे आहेत आणि खायला खूपच टेस्टी लागतात. तर रेसिपी एकदम सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बघा, लाडू बघूनच दिसायला किती मस्त दिसत आहेत ना. तर अशाच मस्त लाडूची ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक 5 ते 6 गाजर घेतलेले आहेत. तर माझ्याकडे एक लहान आकारामध्ये गाजर होते म्हणून मी ते बारीक चिरून घेतलेले आहेत. तर त्याच्या एकदम बारीक स्लाइड केलेले आहेत. जर तुमच्याकडे मोठे गाजर असतील तर तुम्ही ते डायरेक्ट खिसूनसुद्धा घेऊ शकता, पण लहान आकारामध्ये होते म्हणून मी त्याच्या अशा बारीक स्लाइड करून घेतलेल्या आहेत. आता हे जे गाजर आहे ते आपण मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि तुमच्याकडे जर मोठे गाजर असतील तर ते तुम्ही बारक्या किसणीने सुद्धा किसून घेऊ शकता. आपल्याला लाडू बनवायचे आहेत म्हणून एकदम आपण बारीक किसून घेणार आहेत. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण हे वाटून घेणार आहेत. तर सुरुवातीला मी यामध्ये काजू बदामाची पावडर करून घेतली आहे. तर 5 ते 6 काजू आणि 5 ते 6 बदाम एकत्रित करून आपण याची पावडर करून घेतली आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे गाजर एकदम बारीक वाटून घेणार आहेत. तुम्ही हवं तर एकदम बारकी जी खिसणी असते तर त्याने सुद्धा हे गाजर किसून घेऊ शकता, पण इथे मी लहान आकारामध्ये गाजर होते म्हणून एकदम बारीक मिक्सरला वाटून घेणार आहे. तर हे वाटत असताना आपल्याला यामध्ये दूध टाकायचं नाही किंवा पाणीसुद्धा टाकायचं नाही. दूध किंवा पाणी न टाकता आपण हे गाजर एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, एकदम बारीक आपला गाजर झालेला आहे. तर आता आपण हे लगेचच कढईमध्ये तूप टाकून परतून घेणार आहेत. तर गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि त्यामध्ये आता आपण चमचाभर तूप टाकून घेणार आहेत. तर आपण जास्तसुद्धा तुपाचा वापर केलेला नाही, अगदी चमचाभर तुपामध्ये आपले लाडू बनवून तयार होतात. तर एक चमचाभर तूप मी कढईमध्ये टाकलं आहे. तूप जे आहे ते आपल्याला चांगलं वितळवून घ्यायचं आहे. आता तूप आपलं वितळलेलं आहे, यामध्ये आपण हे जे गाजर आहे ते सर्व गाजर यामध्ये टाकून घेणार आहेत.
तर गॅसची फ्लेम आपण अगदी कमीच ठेवलेली आहे आणि आता गाजर जे आहे ते अगदी मंद आचेवर आपल्याला तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. तर एक 4 ते 5 मिनिट आपल्याला हे गाजर आपल्याला परतण्यासाठी वेळ लागतो. गाजर परतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमीच ठेवायची आहे आणि अगदी मंद आचेवर हे गाजर आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा, आपलं गाजर जे आहे ते अगदी छान असं परतून झालेलं आहे. आता गाजरामधील ओलावा निघून जाईपर्यंत आपल्याला हे असंच परतत राहायचं आहे. तर बघा, आता इथे गाजराचा थोडासा रंगसुद्धा बदललेला आहे. आता यामध्ये आपण एक अर्धा कप दूध टाकून घेणार आहेत. इथे माझ्याकडे गाजर कमी होतं म्हणून मी अर्धा कप दुधाचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे जास्त गाजर असतील तर तुम्ही 1 कपभर दुधाचा वापर करू शकता. आता दूध यामध्ये टाकून झालं की परत आपण हे एक 4 ते 5 मिनिट दुधामध्ये चांगलं शिजवून घेणार आहेत. तर सारखं आपल्याला हे हलवत राहायचं आहे आणि अगदी मंद आचेवर हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा, इथे दूध टाकल्याच्या नंतर गाजर आपण छान असं परतून घेणार आहेत. नंतर आपण यावर एक झाकण ठेवून एक 2 मिनिट वाफवून घेणार आहेत. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता बघा, 2 मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घेतलेलं आहे आणि जे दूध आहे ते चांगल्या प्रकारे मध्ये शिजलेले आहे आणि गाजरसुद्धा आपलं चांगलं शिजलेलं आहे. आता बघा, इथे गाजर जे आहे ते चांगल्या प्रकारे शिजलं आहे. आता यामध्ये आपण साखर टाकून घेणार आहेत. तर इथे मी 2 चमचे साखर टाकलेली आहे. तुम्ही यापेक्षा जास्त गोड खात असाल तर अजून साखरेचा वापर करू शकता. तर गोड जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 2 चमचे साखर टाकली आहे आणि साखर जी आहे ती गाजरामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता बघा, साखर टाकल्यामुळे थोडंसं या गाजराला ओलसरपणा सुटलेला आहे. परत यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक 2 मिनिट झाकून आपल्याला चांगलं हे मऊ शिजवून घ्यायचे आहेत. आता परत 2 मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घेतलेलं आहे आणि बघा ओलसरपणा झालेला आहे. तर हे आपल्याला पूर्ण यामधील ओलसरपणा कमी करायचा आहे. आता यामध्ये आपण जी काजू आणि बदामाची पावडर करून ठेवली होती ती टाकून घेणार आहेत. तर काजू बदामाची जी पावडर आहे ती पूर्णपणे ऑप्शनल आहे. यामध्ये आता आपण डेसिकेटेड कोकोनट टाकणार आहेत. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे ओला नारळसुद्धा मिक्सरला एकदम बारीक वाटून टाकू शकता.
आता डेसिकेटेड कोकोनट यामध्ये टाकलं आणि काजू बदामाची पावडरसुद्धा आपण यामध्ये टाकली आहे. आता हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर एक 2 मिनिट अजून आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत गाजरामध्ये ओलावा आहे तोपर्यंत हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण अजिबात खवा वापरलेला नाही किंवा मिल्क पावडरचा सुद्धा वापर केलेला नाही, तरीसुद्धा हे लाडू अतिशय मस्त झालेले आहेत. तर आता बघा यामधील मॉइश्चर कमी झालेला आहे. हे थंड झाल्यावर आपण याचे लाडू वळून घेणार आहेत. तर बघा हे जे मिश्रण आहे ते थंड झालेलं आहे. तर अगदीच आपल्याला थंड करायचं नाही, तर थोडंसं कोमट आहे तोवरच आपण याचे लाडू वळणार आहेत. आता बघा इथे आपण एक लाडूसुद्धा वळून तयार केलेला आहे. यावर आता आपण डेकोरेशनसाठी एक काजू लावून घेणार आहेत. तर बघा दिसायला तर खूपच मस्त दिसत आहे. आता इथे मी एक लाडू वळून तयार केलेला आहे. अशाच प्रकारे आपण दुसरा सुद्धा लाडू वळून घेणार आहेत. तर एवढ्या मिश्रणामध्ये आपले एक 6 लाडू वळून तयार होतात. तर बघा हा सुद्धा लाडू आपण वळून तयार केलेला आहे. तर अगदी सहजपणे हे लाडू वळले जात आहेत. यावर सुद्धा आपण एक काजू लावून घेतलेला आहे. तर दिसायला तर खूपच मस्त दिसत आहेत. तर इथे बघा आपले लाडू वळून तयार आहेत. तर हे दिसायला तर खूपच मस्त दिसत आहेत आणि खायला सुद्धा खूपच टेस्टी झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा एक वेळेस हे गाजराचे लाडू नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगलं चांगलं खात रहा.